नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. होय, मिरगेंचीच कविता, परंतु आज मी माझ्या वडिलांची रचना आपणास ऐकविणार आहे. आणि त्याचं विशेष महत्त्वही असं आहे की आज शिवराज्याभिषेक दिन आहे आणि ज्यावेळेस महाराजांच्या जन्माची जयंतीची त्रिशताब्दी झाली, म्हणजे महाराजांना जन्मल्यानंतर 300 वर्ष झाले, त्यावेळी त्या वर्षी म्हणजे तो 1972-73चा काळ असावा, त्यावेळी मी तिसरी चौथीत होतो. तर त्यावेळेस महाराजावर वेगवेगळ्या रचना माझ्या वडिलांनी केल्या होत्या. माझे वडील कैलासवासी स्वर्गीय स्वातंत्र्य सैनिक नारायण मारुती मिरगे हे कवी शाहीर होते. निझामाच्या विरोधातही त्यांनी अनेक रचना केलेल्या होत्या. अशाच महाराजावरच्या रचना त्यांनी केलेल्या असताना बालपणामध्ये मी त्या काही रचना माझ्या मुखोद्गत होत्या आणि आजही एक रचना त्यांची मुखोद्गत आहे, ती आज तुम्हाला मी ऐकविणार आहे. आणि तो प्रसंग म्हणजे ज्यावेळेस तानाजी मालुसरेंनी कोंढाणा किल्ला घेण्यासाठी स्वयंस्फूर्तीनं कोंढाण्यावर हल्ला केला, हा प्रसंग माझ्या वडिलांनी त्यांच्या लेखणीतून काव्यातून साकारलेला आहे. तो आज मी ऐकविणार आहे, कारण आज शिवराज्याभिषेक दिन आहे. टीव्हीवर रायगडावरचा सोहळा पाहताना माझं मन गहिवरून आलं आणि माझं मन त्या बालपणामध्ये हरवलं. शिवाजी महाराजांचा तो इतिहास डोळ्यासमोर तरळून गेला आणि वडिलांची ती रचना मला आठवली. ती आज मुद्दाम मी तुम्हाला ऐकविणार आहे. ऐकूया ती ओघवती रचना. हा निघे बहादर तान्हा गड जिंकाया कोंढाणा. हा निघे बहादर तान्हा गड जिंकाया कोंढाणा, हा निघे बहादर तान्हा गड जिंकाया कोंढाणा. रायाच्या लग्न प्रसंगी तिथी निश्चय जेव्हा ठरला, द्यावया धन्याच्या हाती अक्षदा लग्न चिठ्ठीला. जाऊनी गडावर आधी तान्ह्याने मुजरा केला. धनी का हो आज उदास, का मलाच झाला भास, लागला कशाचा ध्यास, मातोश्री वदली तान्हा गड जिंकाया कोंढाणा. मुलाच्या लग्नाचं निमंत्रण घेऊन ज्यावेळेस तान्हाजी रायगडावर आले त्यावेळेस धन्याचा चेहरा पडलेला दिसला, चिंतित दिसला. प्रश्न केला, महाराज काय? मासाहेबानं सांगितलं, तान्या, महाराजांना कोंढाणा घ्यावं वाटतोय. धनी एवढंच आणि याच्यासाठी चिंता?
मा कशास चिंता करिता, हा सेवक तान्हा असता, हा बघा निघालो आता यवनांच्या नाशाकरिता. माझ्या प्रिय शिवबासाठी धरिले मी शिरतळ हाता. आधी लगीन कोंढाण्याचे, दुसऱ्याने मग रायाचे, अतिहर्षे गरजे नाचे, तैसाच निघाला तान्हा गड जिंकाया कोंढाणा. काय निष्ठा होती, काय स्वामी भक्ती होती, काय शूरत्व होतं. त्याच प्रसंगाला कमरेला तलवार खोसून तानाजी मालुसरे कोंढाणा घेण्यासाठी निघाले. मोजके बरोबर स्वार, खोविली कटी समसेर, सहमामा तो शेलार, पाठीशी बांधिला दोर, घेतली घोरपड मोर, वक्ताला बाणेदार. अपरात्रीच्या समयाला हर हर महादेव गरजला, गड विशाळ वरती किल्ला, मनी तरंग उठले नाना, गड जिंकाया कोंढाणा. यशवंती घोरपडीच्या शेपटीस बांधून दोर, फेकिली उंच जोमाने, मनगटात चढला जोर. अपशकून पहिला झाला, घेतली तिने माघार. काहीतरी विचित्र घडणार आहे, काहीतरी वाईट घडणार आहे, याची सूचना यशवंती घोरपडीनं दिली आणि पहिल्यांदा फेकलेली घोरपड सर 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 पाठीमागं आली. पुन्हा दुसऱ्यांदा तानाजी मालुसरेने ती घोरपड फेकलेली आहे. यशवंती घोरपडीच्या शेपटीस बांधून दोर, फेकिली उंच जोमाने, मनगटास चढला जोर. अपशकून पहिला झाला, घेतली तिने माघार. दुसऱ्याने सरसर गेली, मंडळी गडावर चढली, कोणी न राहिला खाली, गर्जना करीत से तान्हा गड जिंकाया कोंढाणा. हर हर महादेव, हर हर महादेव अशा प्रकारच्या घोषणा तो अंधार कापीत कोंढाणा किल्ल्यावर एकदम किंकाळ्या फोडल्यासारख्या ऐकू आल्या आणि सगळे पहारेकरी बेभान झोपलेले एकदम आरबळून उठू लागले. पहारेकरी निजल्या जागी, करी कत्तल ताना तेव्हा, एकही न शिल्लक उरला, रिपू कोठून आला केव्हा. रजपूत बाटगासाला भान्यापरी आज दिसावा. अचानक त्या गर्दीमधून किल्लेदार उदयभान हातामध्ये तलवार घेऊन तानाजीवर धावून आले. रजपूत बाटगासाला भान्यापरी आज दिसावा, गर्जुनी मध्ये जव शिरला, उदयभान जागा झाला, हात घाली तलवारीला, त्या समोर झाला तान्हा गड जिंकाया कोंढाणा.
उदयभान आणि तानाजी दोघांचं तलवार युद्ध सुरू झालं. दोघंही तेवढेच तलवार युद्धामध्ये तरबेज असलेले वीर एकमेकाला भिडले. हर हर महादेव करीत तानाजीनं आरोळी ठोकली आणि तलवारीचे घाव बसू लागले. दोघांची झटपट चाले, वारावर करीती वार, मज वाटे असती दोघे पूर्वीचे दावेदार. रक्ताने दोघे न्हाले, दोघांचे मन खंबीर, परिवर्मी बसला घाव, शत्रूस मिळाला वाव, झोपला कुठे महादेव, कोसळून पडला तान्हा गड जिंकाया कोंढाणा. आणि शेवटी तानाजीचा एक घाव वर्मी बसला आणि ते पागोट गुंडाळलेला हात, <clears throat> उदयभानाचा घाव वर्मी बसला आणि पागोट गुंडाळलेला हात तानाजीचा तुटून पडला आणि तानाजी मालुसरे त्या ठिकाणी कोसळले. हे चित्र शेलार मामानं पाहिलं आणि मग शेलार पुढे मग झाला, झुंजला उदयभानाला, छातीस धरोनी ढाल, भान्यावर तुटुनी पडला, क्रोधाचा पारा चढला, म्हातारा काय गरजला, हिंदूचे बीज असोनी, बाटविले तुझला यवनी, कुलघातकी पडशील पतनी, बघ मराठशाही बाणा गड जिंकाया कोंढाणा. आरोळी ठोकली हर हर महादेवाशी शेलार मामानं. आणि शेलार मामा 85 वर्षाचं म्हातारं उदयभानाबरोबर लढू लागलं. शेवटचा एकची घाव टाकीला बाटग्यावरती, एकाचे दोन झाले, धडमुंडी पडली धरती, यमसदना शत्रू गेला, मामाची झाली शांती, जीव व्याकुळपण हा झाला, तान्हा तर झोपी गेला, बोलवा कुणी महाराजाला, की तुमचा गेला तान्हा गड जिंकाया कोंढाणा. कोंढाणा गड जिंकला, परंतु ज्याच्या मुलाचं लग्न होतं तो वरबाप धारातीर्थी पडला आणि त्याचा मृत्यू झालाय. मामानं हे दृश्य पाहिलं आणि लगबगीनं कुणीतरी जा, महाराजाला ही दुःखद वार्ता सांगा, असा टाहो मामाने त्या ठिकाणी फोडला. लगबगीने जासूद गेले, वर्तमान सारे कथिले, महाराज धावूनी आले, डोळ्याने काय बघितले, तान्ह्याला आवळून धरिले, महाराज ढळढळा रडले, टाकुनी मुलाच्या लग्ना, सरकरण्या हा कोंढाणा, दवडिले सपंच प्राणा.
हरवला सव्य करताना गड जिंकाया कोंढाणा. लाखाचा मोहरा पडला मातेच्या इच्छेसाठी, जो धारा तीर्थी निजला तो केवळ देशासाठी, हिंदूच्या जीवासाठी, अबलांच्या अब्रूसाठी गड जिंकून सिंह गमविला. शिवराय वदे वचनाला, ठसले ते कवी हृदयाला. मिरग्याने केली रचना गड जिंकाया कोंढाणा. मिरग्याने केली रचना गड जिंकाया कोंढाणा. हा निघे बहादर कान तान्हा गड जिंकाया कोंढाणा. हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तानाजी मालुसरे अमर रहे. धन्यवाद.